हाय, हॅलो, मी आहे पुष्पा. माझ्या Push A Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आज आपण आपल्या चेहऱ्याच्या ग्लोविषयी आणि केसाच्या ग्लोईंगविषयी बोलणार आहोत. आता आपण जे पण काय खातो, मी प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे, जे आपण पोटामध्ये घेतो म्हणजे जे आहार आहे किंवा काही आहे ते आपल्या चेहऱ्यावरती त्याचं रिफ्लेक्शन दिसून येतं. आता तुम्ही म्हणाल की एखाद्या क्रीमच्या बॉटलने आपण पूर्ण चेहऱ्याला समजा लावून त्याचं तुम्ही लगेच काय त्याचं त्वचा तुमची चांगली नाही होऊ शकत, किंवा एखाद्या शॅम्पूची बॉटल लावली आणि त्याच्याने तुमचा लगेच केस लांब होईल किंवा स्मूथ होईल, मग चांगले दिसायला लागतील, असं कधीच होत नाही. तर त्याला प्रत्येक गोष्टीला हा वेळ द्यावा लागतो. तूप खाल्लं की रूप हे कधीच येत नाही. तर हे मी प्रत्येक वेळा बोलत आलेलं आहे आणि त्याच्यासाठी वारंवार करणं पण गरजेचं आहे. आता कुठलीही गोष्ट करताना आपण त्याला सातत्याने करत राहिलं पाहिजे. आपली जे रुटीन आहे त्याच्यामध्ये चेंजेस केले पाहिजेत. आपल्याला किती पण आपली बिझी लाईफस्टाईल असली तरी आपल्यासाठी थोडासा वेळ त्याच्यासाठी काढला पाहिजे. तुम्ही बोलाल असं सगळं आपोआप कधीच होणार नाही. आणि त्यामध्ये म्हणजे मुली किंवा बायका थोडं तरी करतात, पण पुरुष मंडळी याकडे अजिबात लक्ष देत नाही. आता उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या घरातले पुरुष मंडळी, आता मी जेव्हा पॅक वगैरे काय पण म्हणते ते मी त्यांना पण लावायला देते, पण त्याच्यानंतर पॅक लावल्यानंतर पण काहीतरी रुटीन फॉलो करायचे असतात, ते ते अजिबात करत नाही. आता आपण बायका किंवा मुली काय करतो, कुठे बाहेर जातो, सनस्क्रीन लावतो, मॉइश्चरायझर लावतो, तसे पुरुष मंडळी करत नाही, त्यामुळे त्यांची त्वचा अजून डॅमेज होत जाते. तर असं न करता त्यांनी पण थोडंफार आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे मी आज जे सांगणार आहे, आज जो व्हिडिओ मी खास बनवणार आहे ती मी कुठली क्रीम नाही सांगणार किंवा कुठल्या केसांना काय लावायचं रेमेडी ते नाही सांगणार. तर आज आपण त्या मुळाशी आपण जाणार आहोत. मुळापासून म्हणजे त्याचं मूळ शोधून काढायचं आहे. ते म्हणजे काय की आपण पोटातून काय गोष्टी घेतल्या तर त्याचा इफेक्ट म्हणजे त्याचं रिफ्लेक्शन कसं आपल्या चेहऱ्यावरती किंवा केसांवरती दिसून येईल. पण मी परत एकदा हे वाक्य नमूद करेन, परत एकदा सांगेन की हे तुम्ही एकदा खाल्लं दोनदा खाल्लं असं नाही, ते सातत्यानं केलं पाहिजे, तर त्याचा का जाऊन कुठे चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादी इमारत असेल, जेव्हा आपण इमारत बांधतो त्याचा पाया आपल्याला मजबूत करावा लागतं, तर ती इमारत चांगली उभी राहते आणि ती भक्कम उभी राहते. त्याप्रमाणे वरून वरून लावून वरून वरून करून त्याचा काही फायदा होत नाही. तर म्हणून आजचा व्हिडिओ मी आज पोटातून म्हणजे पाण्यातून किंवा मी सांगणारच आहे पुढे काय काय घ्यायचं ते, तर ते आपल्या आहारामध्ये आपण सामील, रुटीनमध्ये आपण सामील केलं पाहिजे आणि त्याचा नक्कीच तुमच्या केसांवरती, तुमच्या चेहऱ्यावरती त्याचा ग्लो दिसून येईल. तर आजच्या बिझी रुटीन लाईफमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी करणं थोडं अवघड असते, पण मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला जास्त त्याला वेळ पण द्यावा लागणार नाही आणि ते तुमच्या रुटीन लाईफमध्ये म्हणजे सकाळी उठून आपण तो थोड्याशा वेळामध्ये 5-10 मिनिटात तुम्हाला द्यायला लागतील, त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही सहज करू शकता आणि आपल्या बिझी लाईफमध्ये एक रुटीन म्हणून सामील करून त्याचा तुम्ही दिनचर्यामध्ये त्याचा उपयोग करा. तर मी काय पावडर सांगणार आहेत, त्या कोणकोणत्या आहेत. आता त्यातली पहिली पावडर म्हणजे बीटरूट पावडर. बीटरूट पावडर ही कुठल्याही बाजारात कुठेही भेटते, ती इझिली भेटून जातं. आणि ती पावडर तुम्ही यूज केली तर आपल्या व्हिटॅमिन सी आपला लेवल वाढवतं आहे, कॉलेजन बूस्ट करतं, हायड्रेट ठेवते आपल्याला आणि ती पोट साफ करण्यास पण ती मदत करते. आता दुसरी पावडर म्हणजे मुलेठी पावडर. ही आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणते, आपल्या चेहऱ्यावरील डाग धब्बे काय ना निशाण असेल, डाग धब्बे असेल ते नाहीसे करण्याचे काम करते आणि आपला चेहरा हे हायड्रेट ठेवते. आता तिसरी पावडर म्हणजे मेथीदाणा पावडर. आता मेथीदाणा हे आपल्या केसांसाठी जास्त उपयोगी आहे. शॅम्पूमध्ये पण त्याचा वापर केला जातो. हे आपल्या केसाच्या वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे आपले केस स्मूथ, मुलायम असे नरम होतात. तर त्याचा आपल्याला आपण जेव्हा मी मागे एक व्हिडिओ बनवलेला, तेलाचा व्हिडिओ बनवलेला केसांना लावायचा, त्यात पण मेथीदाणा पावडर म्हणजे मेथीचे दाणे टाकायचे, कढीपत्ता ते दाखवलेलं आहे. म्हणजे हे मेथी दाणा किंवा मेथी पावडर हे आपल्या केसांसाठी खूप उपयोगाचं आहे. आता चौथी म्हणजे कढीपत्ता पावडर. ही बाजारात तर मिळतेच, पण तुम्ही घरी पण बनवू शकता. कढीपत्ता आणायचा, त्याला स्वच्छ धुवायचं, त्याची पानं काढायची आणि फॅनखाली 2-4 दिवस फॅनखाली सुकवायचं. ते मस्त असे कडक झाले, सुकले की मिक्सरमध्ये वाटून त्याची पावडर तुम्ही करू शकता. ते पण तुमच्या आहारात तुम्ही म्हणजे सामील करू शकता. त्याची चटणी पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये कढीपत्त्याची चटणी पण दाखवणार आहे. ते पण तुमच्या पोटामध्ये ते खूप चांगला त्याचा असर दिसून येतो. तर हे चारही जे पावडर मी सांगितलेत ते तुम्ही बाजारात पण भेटतात किंवा घरी मेथी आणून पण तुम्ही घरी पण बनवू शकता. पण बीटरूट पावडर पण तुम्ही घरी बीटरूट म्हणजे कापून त्याचे स्लाइस करून वाळवून त्याची पावडर करू शकतात. नाहीतर तुम्हाला तेवढं करायचं नसेल तर तुम्ही बाजारातून आणू शकता. तर आता हे काय करायचं, हे चारही पावडर घ्यायचे, 50-50 ग्राम घ्यायचे आणि ते एका बाउलमध्ये घ्यायचं. आधी ते 50-50 ग्राम मिक्स करायचं आणि ते चांगलं मिक्स सगळं ढवळायची पावडर सगळी म्हणजे मिक्स करायचे, एक म्हणजे असं सगळं मिक्स झाले पाहिजे बरोबर. आणि ते एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि त्याला ओलावा लागता कामा नये, म्हणजे पाण्याचा हात न लागला पाहिजे. असं हात जेव्हा घेतो आपण तेव्हा आपला चमचा पण हा कोरडा असला पाहिजे, आपल्या ओले हात त्याला लागले नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायचं. तर सकाळी उठल्यावर अनुषा पोटी एक चम्मच ते ही पूर्ण पावडर सगळी खायची आपण आणि वरून एक ग्लास पाणी प्यायचं किंवा एखाद्या एक ग्लासमध्ये ही एक चम्मच पावडर टाकायची आणि ते पाणी प्यायचं. असं जर तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये तर तुम्ही हे ठेवलं तर त्याचा असर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती, तुमच्या केसांवरती दिसून येईल. शिवाय तुमचं जे रुटीन आहे केसांचं, काय आपण रुटीन टोनर लावतो, मॉइश्चरायझर लावतो, सनस्क्रीन लावतो, हो हे त्याच्याबरोबर रुटीन जर आपण ठेवलं तर तुमच्या चेहऱ्यावरती आणि तुमच्या केसांवरती त्याचा नक्कीच चांगला आणि चांगलाच रिझल्ट दिसेल. हे करून बघा. नेहमी बाहेरचे प्रोडक्ट आणून करण्यापेक्षा घरगुती उपाय केलेले केव्हा पण चांगले असतात. तर हा उपाय नक्कीच करून बघा. तुम्हाला काय असर त्याचा होतो किंवा त्याचा रिझल्ट काय भेटतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मी आता हा माझा व्हिडिओ इथेच थांबवते. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितले ते करा. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला काय रिझल्ट भेटला आहे. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे कमेंट आले की बरं वाटतं की बाबा माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट येतात, वाचायला बरं वाटतं, त्याचा रिप्लाय द्यायला पण बरा वाटतो. तर तुम्ही मला हे जरूर कळवा कमेंटमध्ये. आणि असेच माझे व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया एका नवीन आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.